सर्वसमावेशक असा मतदानाचा अधिकार मिळाला आहे. धर्म, जात, वंश न पाहता निर्भयपणे मतदान करा. तुम्ही देशाचं भवितव्य आहात, कर्तव्य समजून मतदान करा, असं आवाहन प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश व्ही वाय जाधव यांनी केलं. जिल्हाधिकारी कार्यालय, उपजिल्हा निवडणूक कार्यालय, उपविभागीय कार्यालय आणि तहसीलदार कार्यालयाच्या वतीनं राष्ट्रीय मतदार दिवस रत्नागिरीतील पटवर्धन हायस्कूलच्या विजू नाटेकर ज्युनियर कॉलेज इथं साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी मनोज जिंदल हे होते. सुरुवातीला जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री जाधव आणि जिल्हाधिकारी श्री जिंदल यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. त्यानंतर मतदारांना संदेश देऊन फलकावर स्वाक्षरी मोहिमेची सुरुवात करण्यात आली. हवेत फुगे सोडण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना न्यायाधीश श्री जाधव यांनी शालेय अभ्यासक्रमात नागरिकशास्त्र या विषयात निवडणूक मतदान प्रक्रियेविषयी आपण माहिती घेतली असेलच. जगात एकमेव स्वतः प्रत अर्पण करत आहोत असा उल्लेख असणारं भारताचं संविधान आहे. एकोणीसशे वीसपर्यंत महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाद्वारे सर्वांना समान, सर्वसमावेशक असा मतदानाचा अधिकार मिळाला. तुम्हाला सुविधा देऊ शकेल, आपल्या परिसराचा, आपल्या राज्याचा विकास करू शकेल असा लोकप्रतिनिधी या मतदानानं तुम्ही निवडू शकता. त्यासाठी निर्भयपणे मतदान करा आणि इतरांनाही मतदान करण्याविषयी सांगा. आपल्या अध्यक्षीय भाषणात जिल्हाधिकारी श्री जिंदल यांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला देश स्वतंत्र झाला, पण त्यावेळी मतदानाचा अधिकार नव्हता. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला संविधान दिलं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून ते अंमलात आलं. आपला देश लोकतंत्र म्हणून घोषित झाला. एकोणीसशे एकावन्नला आपली पहिली निवडणूक झाली. लोकशाहीत निवडणुकीचा अधिकार ही अभिमानाची गोष्ट आहे. आपण आपला आवाज मतदानाद्वारे पोहोचवू शकतो. त्यासाठी अत्यंत गंभीरपणे मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावे असं आवाहन केलं. यावेळी राष्ट्रीय मतदार दिवसाची प्रतिज्ञा घेण्यात आली. यावेळी निवडणूक कामकाजात उत्कृष्ट कामकाज करणारे अधिकारी, कर्मचारी, शाळा तसंच रांगोळी आणि निबंध स्पर्धेतील विजेत्यांना यावेळी पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमास उपविभागीय अधिकारी जीवन देसाई, भारत शिक्षण मंडळाचे कार्यवाह दिनेश रायकर, प्राचार्य जानकी घाटविलकर, तहसीलदार राजाराम म्हात्रे, नायब तहसीलदार दीपक चव्हाण यांच्यासह शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.